चपल्या सुद्धा नाही त्या, तुटक्या चपल्या वडती या बायांच्या, तुटक्या चपल्या सुद्धा नाही त्या, तसल्याच वडती या. काय करायचं आहे असल्या जीवनाला सांगा तुम्ही, काय करायचं असल्या जीवनाला? बोलता त्याचं तोंड दिसतं म्हणते ती, खरं बोललं गेलं लगे लागतं, लागतच खरं बोललेलं. कारण की सहन करणं करणं पण त्याची काय तरी अशी सीमा असते सहन करायची. स्वयंपाक करून माणूस स्वतः जेवला पण मला जीव दिला नाही, ह्या माणसाला काय म्हणू तुम्ही सांगा? कुठपर्यंत ह्या माणसाचं मी सहन करू? मला होई नाही आता सहन. नाही जर माझ्या बापानं माझा भाग घेतला ना, नाही त्यांनी नीट केलं तर माझी मी स्वतः का होईना काय का होईना निर्णय घेणार आहे, ह्या माणसाला धडा म्हणून शिकवणार, मग ती चांगला असो किंवा वाईट असो. द्या तिकडल्या पलीकडल्या काकडीनं खात खात जाऊन ध्यान देऊन यायचा, खाल्लंय का बघ, इथलं खाल्लेलं कोण पाहिजे ती गोळा करून टाक बघलेला, नाही तर आल्यावर अजून भाज्या चालू होईल मागं आपल्या. खायला सुद्धा सुखानं भेटना, ह्या पाखराने इतका उपदेश दिलाय. रानात येऊन खायची बारी आली आहे. जरा इकडं तिकडं झालं की येऊन खाते ती, जरा इकडं तिकडं झालं की येऊन खाते ती, खात पण नाही ती, नुसतं काढून टाकते ती. हे जेवढं जेवढं खाल्लं तेवढं तेवढं गोळा करून शिना टाक बाबा बघलं, बघितलं तर काय खरं नाही मग आपलं परत. किती जर ध्यान ठेवलं तर म्हणणारच आहे तर तुम्ही ध्यान ठेवलं नाही, तुम्ही बघितलं नाही. घास खाईन म्हणलं घरी ती पण नाही. या ए तो खरं ते का करायचं, केल्याशिवाय भाग आहे आपल्याला. धर आज एक तुम्ही हाय म्हणून शिना तेवढं तरी सुख लागतं या. पाणी म्हणा हे म्हणा आणून देताय, उद्या कोण आणून द्यायचं? जरा पाणी जरी प्यायला गेलं तर तिकडं पाकच काय म्हणते ती नाही तसं करून ठेवते ती. मी खाती एवढं पाण्याची बाटली अजून एक भरून आणून दे मला. त्या कोपऱ्यानं हाण बर का, त्या बांधाच्या कोपऱ्यानं हाण, त्या खाल्लेला सगळं गोळा करून शिना टाक बघलेला, काय सुद्धा एक ठोम सुद्धा ठेवू नको. बघितलं तर मग काय खरं नाही आपलं सांच्याला. तुम्हाला काय नाही पण माझं काय खरं नाही. कुठं वाद घालत बसू सर तीनदा, तेवढंच काम कुठं आहे मला. खाताय आणि झोपताय, खाताय आणि झोपताय, दुसरं काय काम धंदा नाही त्यांना. इथं बघायला येते का रानात ध्यान ठेवते ती का नाही, त्यांना काय माहित आहे. सकाळचं मुहूर्त करून गेलं माहित आहे का महाग बघते ती का नाही ती. ही सुद्धा खा वाटना म्हणल्यागत झालंय शाबू सुद्धा. घरी काय तर दूध हे म्हणा घेतलं असतं, वाटीत खाल्लं असतं. पोरांनी एक पोरांना काय कळतं, ही 4-5 चिप्स आणि एवढा शाबू आणला या, एवढंच खाते आता. आणि 4-5 वाजता तर ध्यान ठेवत बसती. अजून खाली गुरं बदलून बांधायची ती, त्यांना पाणी नाही. इथं बसलं तर काय माहिती, तिथे गेलं तर हिथलं खाते ते, हिथं बसलं तर तिथलं राहतंय. हसून माझ्याकडे बघ, तिकडं हांची फिंचिल बघ.
हा हो मन काय हा हो खा पी पोट भरून शिना टचून खायचं, ढिलं पडायचं नाही. बापाचं बोललेलं खायला हाय मी, बोललेलं खाऊनच माझं पोट भरतं या, दुसरं काय खायला लागत नाही मला. त्या ह्याच्यापाशी जा, शिवरीपाशी जा, तिथं येते बघ. केलं म्हणजे मग बसत नाही ती पाखरं र. झालं अजून एक 2-4 दिवस राखायचं, परत कशाला पासा पासा पानावर आल्यावर नाही परत राखावं लागत. एवढा 2-4 दिवसच मला ताप आहे रे, काय करायचं? आई बापाच्या नावासाठी राहावं लागतंय, बघावं लागतंय, करावं लागतंय. या किती जर बोललं काय जर म्हणलं तर कुठं जायचंय? तिथल्याशिवाय जागाच नाही ना, त्यांना पण माहित आहे तिथल्याशिवाय जागा नाही दुसरा. अजून यस तर शाबू करून ठेवावं लागल, नाही तर रातच्यावणी अजून माझ्या मागं भुंगा लावते. एवढंच केलं आणि तेवढंच केलं, एवढं वाजताच केलं आणि तेवढं वाजताच केलं. पोटाला भुका लागल्या त्या, खावावं म्हणलं कुणाच्या बाचं खायचं? हाय का इथं माझ्या आई हाय का बाप आहे का भाव आहे, कोण आहे माझं इथं? खाल्लंय का पिल्लंय का नाही विचारायला तर. शिर्डी त्या तिकडे नेऊन बांधली या. लय जीवाला माझ्या फास आहे, साधा फास नाही. किती जर केलं तर कधी नवरा म्हणणार नाही तो केलंय मुक्ते, तो एवढं नव एवढं केलंय, तू कधी तोंडात नाही येणार नाही. तू असलीच आहे आणि तुझा बाप तसलाच आहे. बापानं पैसे दिला असता म्हणजे मग लय लय आनंद झाला असता. माझ्या बापानं कुठनं पैसे द्यायचे ह्यांना? आ माझ्या बापापाशी कुठलं पैसे द्यायला? आईला माझ्या जा वाटतंय, बघू वाटतंय, 2-4 दिवस राहा वाटतंय. कुणाचं राहायचं? तिथलं ह्यांचे काम राहते ते घे. मी गेली म्हणजे बहन बाळ हाय म्हणायला, तिच्यापाशी जाऊन 4-8 दिवस राहिलंय म्हणायला हाय का कोण तर? बोल म्हणाव किती बोलायचंय ती, कोण तुझं ऐकायला नाही इथं. हा मोठ्यानं तर वरड म्हणजे बसलेली जातेली उठून शिना. तिकडं हाणूस तर इकडल्या वरच्या कोपऱ्याला येते ती. खाली पायात कोंबत वरच्या कोपऱ्यास हाण. त्या झाडामुळे रे इथं लय खाल्लंय बघ, इथलं पाक कोंब गोळा करून टाका, नाही तर काय माझं तर खरं नाही बघ आज. बाबा आला टाकू फेकून तर मग काय खरंच नाही आज. आ तुला माहित नाही काय माल पाणी टाकून आल्यावर मलाच विचारतो काय काय टाकून? बापाच्या मायाचा एवढा आहे तर बस की राखत ध्यान ठेवत, कशाला मला सांगतो या? घरला जातो या सांग नाही घ्या रे बापल्या तिघच्या तिघ तुम्ही. ती राहून दे कोळप तिथं ते अजून कोळपायचे आहे मका. त्याला काल खाज टाकलं या. दोन चार सार राहिले तर ते अजून टाकायचं. ते मी दोन चार सार घेते टाकून, तोपर्यंत बस तू इथं. चालतंय मग, टाक तू तर टाक. त्या बांधाचा गावात काढीन म्हणती येऊन शिना भ्या वाटतंय. बांध का बांध गच भरला या. शेजारी काढून नेलं तर म्हैस तर खाईल. इळा इळा आहे का इथं? नसला तर आमचा घरनं जाऊन इळा. त्या बांधाचा गावात काढती वजभर. काय करत आता नाशिक मारून राम मस्त खाईल गे. नाही मारलं बांधाला कुठलं मकाला मिळणार आणि त्याला कुठनं आणायचं औषध? नाही मारलं त्याला, बांधाला नाही मारलं औषध. मकाला यायच्या वेळी फवारणी मिळणार त्या आणि त्याच्याकडे चाललाय फवारला असेल आणि राहून ती. तिकडे ध्यान ठेव रे बाबा, खाऊ दे एवढा चार घास मला. दाडाने तर खाय येत नाही, काय म्हणते ती नाही तसं चोरी खायची सुद्धा चोरी आहे दाडानं. आणि मग येळभर सोन्याचा घास करून खाते. खावा माती सोन्याचा घास. राग आहे पण बळ नाही म्हणल्यागत काम झालंय. काय काय लोक कुठं कुठं गेले, काय काय करते ते, आमचं काय नाही. रान ती जित्राब तर माझ्या टकुरीवर असं गोटोळ ठेवल्यागत झालंय माझ्या. उठलं की सुटलं शेरड गुर रान, शेरड गुर रान, दुसरं काय कामच नाही माझ्या माग. नवा जुना घास कधी कुणाचा हाय का कुठं गेली या? आता जाते 4-8-10 दिवस. कुणाचं वाच जायचं इथलं कोण आहे? बाद झालंय, काय व्हायच ते होऊ दे. एक बार उद्याच्याला बोलवूनच घेते बापाला. काय करायचं ते कर म्हणते, एकदाच खटका मिटव म्हणते. वैताग आला ह्या आयुष्याचा. झुरून झुरून जगणं तर कुठपर्यंत जगायचं असं झुरून झुरून? आ रोज उठून ह्या बाबाचं माझ्या मागं किरकिर हायच, रोज उठून माझ्या मागं किरकिर हायच. सुखानं चार घास सुद्धा खाऊ देत नाही का काय नाही. कुठवर ह्यांची कामं तर करू? मोल करून करून ठेवली मला या घरात या माणसानं. परपंचा परपंचा असू दॉड म्हणते, असू दॉड, पण हे असू दॉडच्या माणूस मापच नाही. त्या माणसानं माझं जगणं म्हणजे अवघड करून ठेवलं या. तिकडलं तसली परिस्थिती नाही तर ह्यांना पोरं जरा असती नाही नेटात म्हणजे कळलं असतं. पोरं हाय ती वा गरीब, त्यामुळे हे फायदा घ्यायला लागली ती. त्यात मी बोलू दे. चपल्या सुद्धा नाही त्या तुटक्या चपल्या वडती या बायांच्या तुटक्या चपल्या सुद्धा नाही त्या, तसल्याच वडती या. काय करायचं आहे असल्या जीवनाला सांगा तुम्ही? काय करायचं असल्या जीवनाला? बोलता त्याचं तोंड दिसतं म्हणते ती. खरं बोललं गेलं लगे लागतं, लागतच खरं बोललेलं. कारण की सण करणं करणं पण त्याचे काय तर ती मग असती सण करायची. स्वयंपाक करून माणूस स्वतः जेवला पण मला जीव दिला नाही. ह्या माणसाला काय म्हणू तुम्ही सांगा. कुठपर्यंत ह्या माणसाचं मी सण करू? मला होई नाही आता सण. नाही जर माझ्या बापानं माझा भाग घेतला ना, नाही त्यांनी नीट नीट केलं तर माझी मी स्वतः का होईना काय का होईना निर्णय घेणार आहे. ह्या माणसाला धडा म्हणून शिकवणार. मग ती चांगला असो किंवा वाईट असो.